गंग्या लगा तुला आता जिता सोडत नाही बघ. हा कुठं पळशील रे?
पाटील काय झालं? काय झालं?
हा
काय हिंमत आहे का नाही एवढं मारते गरीबाला?
काय झालं काय पण?
आला का एक ठोका तर टाकला ना तुला. हा
सकाळपासून पदार्थ बदलते मग.
काय झालं काय पण एवढं कशामुळं?
कुठलं काय मी शुभेच्छा द्यायला गेलतो.
अरे चांगल्या शुभेच्छा द्यायला आलता पाटील.
आप्पा त्याला विचारा त्यांना काय शुभेच्छा दिल्या त्या.
हा अरे
आता चुकून गेला भाऊ पूर्ण श्रद्धांजली.
तुला का मग मी ठोका द्यायला पाहिजे का? येडा बेडा आहे काय? हे माणूस आहे का लागा तो? पाटील वाढदिवस म्हणल्यावर मग आज संध्याकाळी नियोजन मस्त पैकी केक बीक काय?
काय ए बघा आप्पा, आपण आहे का ते मटन दारू केक कुठं हार तुर पिर ए असला पिकांनाच बंद करून टाकलाय.
हा
आपलं कसं आहे माहिती का?
म्हणजे आम्ही बेकारी आहे का?
तसं ना आप्पा, केक दारू पार्टी मटन बंद केलं आपण तसं.
बंद केला
ए आपण कुणाला पार्टी देत नाही आता, आणि देणार बी नाही.
कुणाला बी? आम्हाला काय किरकोळ समजता काय तुम्ही?
अहो देणारच नाही आपण पार्टी आपण तर.
मग कसं वाढदिवस साजरा करता बघतो की मी बी.
अहो लय डोक्यानं बघा वाढदिवस करणार आहे मी.
आमच्या बी लय डोक्यात प्लॅन आहे काय.
हा चला.
चल रे तुला पाचतो आता.
खायला प्यायला घालायचं सोडलं.
चल आता मी हाय की.
अण्णा, ते पेपर मध्ये काय आलं बघा, ते भिकाऱ्याला भीक नाही दिली म्हणून. हा गळा दाबून मारला की हो. असं असतं का भिकारी? गळा दाबून मारला.
अण्णा काय चालू आहे तुमचं हे?
काय झालं हो एवढं आप्पा?
पेपर बिपर जाऊ द्या.
बरं
काय ते पाटील मला काय भिकारी भिकारी समजतंय का?
पाटील, तुम्हाला भिकारी समजताय?
हा मग काय तर,
एवढं तुम्हाला खाली समजलं त्यांना?
मग काय तर
अहो त्या पाटलाला तुम्ही 10 वेळा विकत घेतला.
त्याला कुठे कळतंय मग?
हा मग काय झालं काय ते सांगा ना.
वाढदिवस आहे म्हणला त्याचा.
बरं मग
त्याला म्हणलं पार्टी कोण देणार म्हणलं, मी काय तसलं करत नसतो म्हणला मी.
बरं हा
अण्णा त्याला सांगा ते तुमचा वाढदिवस साजरा करू आपण आज.
नाही आप्पा मला माझा जन्मतारीख माहित नाही काय नाही ते कसं करायचं हो मी म्हणतो.
मला काय माहित नाही अण्णा, वाढदिवस साजरा करायचा म्हणजे करणार, ते पट्ट्या साजरा करणार वाढदिवस.
माझा वाढदिवस म्हणजे उगाच हसू होईल की हो उगाच.
अण्णा तुमचा वाढदिवस साजरा करणार म्हणजे करणार.
सोड रे बाबा सोड. हा? अरे माझा वाढदिवसाची पुण्यतिथी करायला लागलाय की.
नाही अण्णा, तुमचा वाढदिवस साजरा करणार मी.
होय.
हा अण्णा, खायची प्यायची सगळी व्यवस्था माझ्याकडे लागेल, काय काळजी करायची नाही.
हा हा बरं, तुम्ही सगळं करता म्हणा की सगळा करता तुम्ही.
हा हा
हे आप्पा हे हे आहे का म्हणतो मी.
अरे अण्णा, म्हातारपणी शोभता का वाढदिवस करायला नको म्हणतात ती मस्त. चला उठा,
अरे वाढदिवस करता मग तेवढं नाही हो.
चला
ए अण्णा तो बी वाढदिवसाला ये. हा तुला माहित आहे ना, ये.
चला चला.
सतीशराव काय सगळा येड्याचा बाजार आहे सगळ्या गावात.
दाखवा त्याला काय झालं?
दापाड्याला म्हणजे आता तुला माहित नसतं बाई, आपलं उतरत आल्यावर चढवावं लागतं, केक बसवावं लागतं टपक टपक.
कुठं लावली की?
केकाचं काय माहिती का? आलं ते आज पाटलाचा वाढदिवस का काय आहे म्हणून तिकडं गेलतो वाड्यावर सकाळ सकाळ.
बर,
आणि पाटलाला मी म्हणलं, पाटील गेलो असं बसलो पिसलो, मी म्हणलं
शुभेच्छा दिल्या काय?
शुभेच्छा म्हणजे काय माहिती का झालं तर ते मी म्हणलं मनापासून मनापर्यंत मनपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली.
हा
हा
आलो का मग?
मग तीच जरा घोड्याने पेंड खाल्ली ना, म्हणजे पाटील माझ्या मागे लागले की धनाक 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 पळत आले की माझ्या मागे. मला सुधरणार काय?
आला का तुला काय डोकं बिकं आहे का नाही?
मग ही काय टोपी कशावर घातली
अरे पण त्यात काय आहे का नाही त्या डोक्यात आतमध्ये?
असेल की आता ती बघावं लागेल केव्हा तरी.
अरे वाढदिवस म्हणल्यावर भावपूर्ण श्रद्धांजली म्हणते ती का?
मला कसं वाटलं कळलं नसेल, जे तिकडं गेलतो ना काल एक जणाची पुण्यतिथी होती.
ते असलंच आहे बघ.
नाही ना,
बरं ती काठी घेऊन माझ्यासारखा असता म्हणजे तलवार घेऊन मागे लागला असता.
अरे ते झालं ते तरी काय कमी पडलं काय माझ्या मागे? मी पोडन ते माग, मी पोडन ते माग, माझ्या मला कळणार का काय करायचं ते.
कमीत कमी आता 2 दिवस पाटलाची काठी घेऊ नको, नाहीतर कामच आहे तुझं.
आणि ते रक्तदान का काय शिबिर भरवायचं म्हणताय, मग तिकडं मला वडत नेताना कसं होईल?
2-4 लिटर काढताय मग तुझं त्यात.
2-4 लिटर आहेच किती आता, लईत लई झालं पावशेर भर निघालं ना, 2-4 लिटर रगात माझं काढायचं आहे.
अरे दारू नाही रक्त, पावशेर दारू असेल पण रक्त असेल की 10-15 लिटर. मग त्यातलं 5-6 लिटर काढलं मग काय होतंय?
काय पाटलानं माझी गंमतच केली गाडी आज. मी म्हणलं दिल काहीतरी धापच, पण कशाचं काय सकाळ सकाळ
अरे नीट शुभेच्छा दिल्या असते म्हणजे मग दिला असते की काहीतरी. तुला बिला का डोक्याचा भाग नाही थोडा, काय बोलावं कुठं काय.
म्हणलं मी आपलं गेलो होतो चितागती बोलायला, ते आमच्या चितेवरच लाकड लागले की रचायला, सगळा गोळा जाऊन बसला ना काय.
तर जाऊ दे, पाटलांनी जरी नाही काय केलं तरी मी करतो संध्याकाळी तुझं नियोजन, टेन्शन घेऊ नको.
काय बोलतो सतीश?
हा.
मग मापात भर चल की आतापासून टाकू.
चला.
मग काय तर.
हो दुकानदार काय असलं तर द्या खायला आणखीन फरसान वगैरे. पुढाच हो ह्या काही पुढाच दिला त्यांनी.
या या फरसान काय असं
बरं बरं ओके चालतंय, काय अडचण नाही. हो ह्या पाटील आले, पाटील आले.
या
घ्या बिस्किट बिस्किट घ्या खायला.
पाटील रागातच दिसत राव.
आला का बिस्किट पुडावय? अरे असलं बिस्किटाचं बॉक्स वाटतोय मी सगळ्याला, आणि तुला का मला इथं पुढा हे करतोय?
हम्म.
हा
अहो, एवढं रागाडायला काय झालं नेमकं?
आला का तुला सांगतो. आणि ती गंग्या
हा
काय झालं गंग्याचं?
अय्यर जो आले मला म्हणते भाऊ पूर्ण श्रद्धांजली.
आला का श्रद्धांजली कशासाठी?
अरे अरे वाढदिवस आहे आज माझा.
ओ पाटील वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज
मग तुम्ही राव त्याला कचा सोडला, आम्हाला सांगा का तरी सोडून हाणला असता त्याला निभार नसता.
कुठं दारुड्या नादी लागायचं म्हणलं. हो ए नितीन,
बोला की.
हा
आपल्याला जे वाढदिवस आहे का ना एक नंबर करायचा.
हा मग संध्याकाळी काय संगीत बिंगीत काय आणलं का नाही?
हे आणि नितीन तुला माहित नाही का, हे सगळं बंद केलंय. आणि तुला सांगतोय या आप्पा काय म्हणला
हा
काय झालं आपण?
माहिती आहे मला?
हा
ए कसा वाढदिवस करतोय बघतोस. आला का मला पाटलाला बघा आता सरपंच बी नाही, हा आबासाहेब बी नाही, असं भारी डोक्यात नियोजन आहे. फक्त तुम्ही दोघांना बरं का, आता आप्पा ना तुम्ही दोघांना मला साथ द्यायची आणि जी काय असेल नियोजन हा तुम्ही माझ्याबरोबर राहायचं.
बर
अहो आम्ही असल्यावर तुम्ही कशाला टेन्शन घेता, एकदम एक नंबर नियोजन, जंगी वाढदिवस करू आपण संध्याकाळी.
हा चला
हा, चला.
काय चला चला.
चला.
आप्पा बोला की अण्णा.
एवढा खर्च कशाला केला हो कसा?
कसं अण्णा, आपण एकदा ठरवलं ना कामच असतं आपलं,
हा म्हणजे हेच मनावर घेतलं बघा तुम्ही ते पाटलाच्या विरुद्ध.
तसंच असतं आपलं. हा मग आपण खून न द्यायचं ठरवलंय ना, विषयच नसते मग.
वा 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 वा.
आप्पा
अरे जोड
कोणाचा कोण आणि कोणाचं काय करायला लागला इथं?
कोणाचा खून करतो, वाढदिवस करायचा इथं.
केक कापायला. हे अण्णा सकाळी तर लय बाडाय बाडाय मारत होता की पाटीला याव करेन आणि त्याव करेन आणि कसा करताय वाढदिवस बघतो म्हणला ना, आता केक घेऊन निघाला.
तुम्हाला बी लय बोललो होतं सकाळी पाटील, तरी बी राव तुम्ही पाटलाचा वाढदिवस करायला लागला.
सतीशराव नेताजी, ही वाढदिवस कोणाचा आहे माहिती का? अण्णाचा वाढदिवस साजरा करणार चौकात मी.
योगी काहीतरी
हा? अन अण्णाचा वाढदिवस आज कस काय आला?
अण्णाचा वाढदिवस आला नाही सतीश, आणलाय पाटलाच्या उरावर.
आणलाय उरावर.
अल्ला
आता रे
पाटलाच्या उरावर.
आपा नादच करता तुम्ही बरं का प्रत्येक गोष्टीचा, असा माणूस पाहिजे.
चला
मग मग मला काय म्हणायचं, बाकीचे काय आहे का नाही सोय पाणी?
केक कापला का नाही तुझाच कार्यक्रम आहे परत.
अरे वा,
सोय केलेली आहे तुमची सगळी.
बरं अण्णा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बरं का तुम्हाला.
हा हा
वा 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 वा.
आपण सगळं खरं, पण वाढदिवस कुठं करायचा साजरा?
हा
मसन वाटत करायचं ना.
बघा, ए तुझं तोंड असलं आहे ना मडक्यासारखं, म्हणून तर मार खाताय बघा सगळ्याचा. तोंड तसलं आहे त्याचं.
आता काय जाते तोंडात नंतर काय करायचं मग?
मागाशी पाटलाला खाल्ल्याला कमी पडला काय, आता अजून इथं खायला.
चला आता ते पाटला समोर वाढदिवस साजरा करायचा.
आला.
आपलं सहज म्हणलं होतं.
पाटील, एवढं घेऊन काय आता बालवाडीपासून शाळा शिकून आलाय काय?
हा तुम्हाला मग मी काय बोललो ना अजून लक्षात आलं का?
हा हा.
आता काय करायचं माहिती का? सगळ्या वह्या पुस्तक ते पेन पेन्सिल घेऊन शाळेत जायचं आपल्याला. शाळेत
शाळेत काय?
काय, अरे तिथं जी गरजू विद्यार्थी आहे ती का, हा शाळेत येते ती शिकायला, त्यांना वह्या नसत्या, पुस्तक नसत्यात, हा अशा लोकांना ही सगळं आपण तिथं वाटप करायचंय जाऊन.
बर.
हा
म्हणजे तुमच्या वाढदिवसानिमित्त ही तुम्ही नियोजन केलेलं होतं.
हा ए अजून एक गट्टा दे की.
अजून किती?
हा हा आता एक काम करा तुम्ही दोघं बरं का, ही सगळं सामान घ्यायचं, हा शाळेत जायचं.
बस होतं.
तर मुख्याध्यापकाला बोललोय मी, की घेऊन तिथं जायचं, सगळी पोरं बोलवायची आणि त्या पोरांना आपण सगळं ते वाटायचं. हा हॅलो आपा, अण्णा आपा कुठं चालले? बाप्पा अण्णा.
हा
काय नाही
पाटील, वाढदिवसाच्या शुभेच्छा बघा.
हा हा धन्यवाद धन्यवाद अण्णा.
ओम नमः शिवाय. वा वा वा.
अण्णा, तुम्ही काय पाटलाच्या नादी लागलाय? आपल्याला तिकडे वाढदिवस साजरा करायचा, केक कापायचा आहे.
बर.
हा, आणि आपलं नियोजन कसलं आहे? सगळं खायचं प्यायचं, मस्त नियोजन, एक नंबर क्वालिटी.
अरे आप्पा, आता तुझं नियोजनच काय सांगला सांगायला? आई बघ कसं आहे पाटला नियोजन. बघ हे शाळेतल्या पोरांसाठी वह्या पुस्तक हे ते सगळं करतो विद्यार्थ्याला.
बर.
आणि अजून एवढंच नाही, तिकडं नर्सरीत 100 झाडं सांगितले, 100 झाडं, हा वृक्षारोपण करायचं.
हा बर. हे बघा नियोजन योग्य बघा. हा तिकडे फालतू खर्च करण्यापेक्षा हे केलेलं बरं बघा. गोरगरिबाला विद्यार्थ्यांना पुस्तका वह्या वाटप, पेन वाटप, आणि ह्यांनी ते झाडाचं घेतलं बघा पर्यावरण.
एकदम मी तर मानतो बघा ना पाटलाला. ए का रे गिंग्या?
हा मला काय म्हणायचं?
ए तू गप,
अहो पाटील पण हे बघा ना, हे असं आहे.
तू गप.
अहो मी काय म्हणतो तिथं ऐका की ना आपल्याला एक नंबर आवडलं बघा हे नियोजन.
हा हा हा
हे म्हणायचं होतं मला. हो अहो जी काम सरपंचाने आज पुत्र केलं नाही ते तुम्ही केले राव, किती म्हणजे मला अभिमान वाटतोय.
हा
आणि ते सरपंचाने काय केले नक्की? झाडं तोडायची कामं केली राव, आज तुम्ही झाडं लावताय म्हणजे अभिमान आहे राव आम्हाला.
हा मग
आणि मी तर म्हणतो सरपंच म्हणून पाटीलच पाहिजे तर.
होय
अरे का गंग्या, पहिल्यांदाच लागा तुला भारी बोलला लागा तू माझ्या बाजूला.
मग हा मग आपण तुम्ही राव आम्ही एवढं आमचा जीव तुमच्यावरून, तुम्ही राव दना दना दांडके घेताय ना, आमच्या मागे पळताय राव.
एकदम.
आला का गंग्या? अरे झालं गेलं सोडून दे, आलंय मनावर घ्यायचं नसतं.
हा
हा चल बरं उचल, चल आपल्याला चाळे जायचं. घे गाठा चल.
उचाल या चांगला
ए धर रे सतीश,
सरळ शाळेचा, सरळ शाळेचा.
चला. हा जरा चला या,
चला ना, चला चला
चला आप्पा चला.
माझं चुकलं राव. तुमचं जर एवढं भारी नियोजन असेल ना तर मी कशाला एवढा राडा करतोय.
हा
चला.
चालतंय चला.
नियोजन आहे बघा.
आयला सतीशराव, ह्याचं किती आहे त्याला बरं?
हा आला का तुझं दुसरं काय डोक्यात येतंय का नाही?